आज आपण करणार आहोत पारंपरिक पद्धतीने kakdiche Parathe. कुठे कुठे याला थालीपीठ म्हणतात. हे पराठे कांदा आणि टोमॅटो सॉस सोबत खायला छान लागते. आपण जेवण न करता पराठेने आपले पोट भरते किंवा आपण नाश्ता म्हणून पराठे खाऊ शकतो. चला तर मग पाहू आपण kakdiche Parathe कसे करायचे. पण आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि माझा व्हिडिओ शेअर करा. Jyoti Healthy Aahar तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण kakdiche Parathe करणार आहे. मी ह्या kakdiche Parathe करण्यासाठी 5 काकड्या घेतलेल्या आहे. काकडीची साल आपण काढून घेऊ. काकडीची साल यामुळे काढल्या जाते कारण काकडी कडू राहते कोणती कोणती, त्यामुळे काकडीची साल हे काढून टाकायची. अशी छान काकडीची साल काढून घ्यायची. मी पाचही काकडीचे साल काढून घेतलेली आहे. हे लहान मुलाच्या डब्यासाठी सुद्धा आपण देऊ शकतो. kakdiche Parathe खूप छान नरम राहते आणि हे खायला खूप स्वादिष्ट लागते. अशा प्रकारची माझी पाचही काकडीची साल काढून झालेली आहे. मी ही जायफळ किसणी घेतलेली आहे. ह्या किसणीने छान बारीक किस पडते आणि पराठे सुद्धा छान लागते. असं किसून टाकायचं छानपैकी. याला kakdiche Parathe सुद्धा म्हणतात आणि kakdiche thalipeeth सुद्धा म्हणतात. मी हे 5 काकड्या किसून घेतलेले आहे. काकडीचं किस एवढा निघालेला आहे आणि यामध्ये पाणी आहे काकडीचं. हे काकडीचं जे पाणी निघालेलं आहे हे फेकायचं नाही. या काकडीच्या पाण्याने आपले पराठे स्वादिष्ट बनते आणि रुचकर लागते. हे पाणी आपल्या शरीरास पौष्टिक आहे, हे पाणी फेकायचे नाही. मी 2 कांदे घेतलेले आहे, 7-8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि थोडा एवढा सांबार घेतलेला आहे. हा कट करून घेते. कांदा असा छान बारीक करून कापून घेऊ आपण. कांद्यामध्ये खूप जीवनसत्व राहते. कांदा आपल्या शरीरात खूप पौष्टिक राहते आणि उन्हाळ्यात कांदा आपण नेहमी खाल्ला पाहिजे. मिरची पण अशी छान कट करून घ्यायची. सांबारही असा छान कट करून घ्यायचा. एक कांदा टाकून देते, हिरवी मिरची पण टाकून देते आणि सांबारही टाकून देते. एक वाटी मी तांदूळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदूळाचं पीठ याच्यात टाकते. एक वाटी गव्हाचं पीठ टाकत आहे. छोट्या चम्मचनं 3 चम्मच बेसन टाकत आहे. बेसनानं पराठे छान कुरकुरीत होतात. मी 2 चम्मच छोट्या चम्मचनं 2 चम्मच ओवा टाकत आहे. लसण जिऱ्याची पेस्ट टाकत आहे 2 चम्मच.
मिरची पावडर टाकत आहे 3 चम्मच, छोट्या चम्मचनं. 2 चम्मच हळदी पावडर टाकत आहे, 2 चम्मच धना पावडर, चवीनुसार मीठ टाकत आहे. हे असं छान मिक्स करून घ्यायचं. यात पाणी टाकायचं नाही, पूर्ण मिक्स झालं पाहिजे आणि छान गोळा झाला पाहिजे. असं छान मिक्स करून घ्यायचं. मी हा कॉटनचा कापड घेतला, पाण्याने ओला करून घेतला. हा असा ताटावर ठेवते आणि त्यानंतर कपड्याला पाणी लावते. कॉटनचा कपडा पाण्याने ओला असू असला तर पण तरी पण थोडंसं पाणी आपलं पराठ्या एवढं लावायचं. पाण्याचा हात घेऊनच आपण गोळा पण घ्यायचा पराठ्याचा आणि याच्यावर असं असं थापायचं. असं पाण्याचा आणखी हात घ्यायचा, आणखी थापायचं. यामुळे आपल्या पराठ्याचं जे मिश्रण राहते ते आपल्या हाताला लागत नाही आणि छान पराठा फैलते. पराठ्याची जाळी एवढी करायची, बघून घ्या माझी पराठ्याची जाळी. आणि यामध्ये बोटानं असा छेद पाडायचं, असे 3 किंवा 4 असे छेद पाडायचे. या छेदमुळं आतून चांगला पराठा शिजून जाते. आता तव्यावर थोडं तेल टाकायचं, हे असं चम्मचनं फैलून टाकायचं आणि हे असा कापड उचलायचा, असा कापड उचलायचा आणि हे असं तव्यावर टाकायचं, असा कापडच टाकायचा असा, आणि हे असा असा कापड उचलून घ्यायचा. बघा, यावर थोडं तेल सोडायचं भोवताल आणि हे छेद केले होते आपण मधात, या छेदमध्ये थोडं थेंब थेंब तेल सोडायचं.
हो, थोडं तेल टाकायचं.
आपण नॉनस्टिक तवा घेतला त्यामुळे या तव्याला जास्त तेल लागत नाही, आपला पराठाही पण तेलकट वाटत नाही. आता हा आपला पराठा पलटावाले आला, असा पलटून घ्यायचा. बघा किती छान आपला सॉफ्ट पराठा झाला. थोडं भोवताल आणखी तेल सोडायचं, असं भोवताल तेल सोडायचं असं, आणि या छेदमध्ये सुद्धा थोडं तेल सोडायचं, जास्त तेल सोडायचं नाही. असा छान आपला पराठा नरम होते.
आपला पराठा झालेला आहे. आपला तावा पण असा बेकार झालेला नाही किंवा असं ताव्याला पराठाचं मिश्रण सुद्धा लागलेलं नाही. बघून घ्या, आपला पराठा झाला आहे. आता आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. पराठा तुम्ही पातळी करू शकता किंवा जाडी करू शकता. मी आता तुम्हाला दुसरी पद्धत दाखवते. तर ताव्यावर थोडं तेल टाकायचं, हे चम्मचनं छान असं फैलून घ्यायचं आणि हा गोळा यावर टाकायचा, यावर टाकायचा आणि वाटीमध्ये असं पाण्याचा हात घेऊन हा असा फैलावायचा, असा छान गोल करायचा. तुम्हाला मोठा लागला तर मोठा करू शकता, छोटा लागला छोटा करू शकता. हे असं गोल करायचा, असा फैलावायचा. पुन्हा पाण्याचा हात घ्यायचा आणि असा छान असा फैलून घ्यायचा आणि हा असा पलटून घ्यायचा. आणि याला सराट्यानं असे 2 किंवा 3 असे छेद पाडायचे, कारण यामध्ये तेल घुसल्या जाते आणि आतून चांगला शिजल्या जाते. असं थोडं तेल टाकायचं, असं भोवताल पहिले तेल टाकून द्यायचं असं थोडं, आणि हे असं थोडं मधात तेल टाकून द्यायचं. आपला पराठा छान क्रिस्पी होते. आणि तांदूळाच्या पिठानं पराठा असा खशार लागते. मी या पिठामध्ये तांदूळाचं पीठ टाकलं होतं. तांदूळाचं पीठ तुम्ही थोडं जास्तही झालं तरी चालते, कारण तांदूळाच्या पिठाला छान खशार पराठा होते. हा झाला आपला पराठा. असे पराठे आपण बाकीचे करून घेऊ. दोन्ही पद्धतीने मी माझ्या पद्धतीने दोन्ही पद्धत तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जी पद्धत आवडली त्या पद्धतीने तुम्ही पराठे करू शकता.